आज जसं कडे तसं कडे.
आता भडकावू नाही म्हणजे झालं.
T R Rahul.
ए रील्स.
अंगल्या बाबा म्हणजे स्पेलिंग हीच आहे. R A H U L.
हा चला बघा, चला नमस्कार मंडळी वा, मंडळी वा, सगळेजण जमा व्हा मंडळी वा, या इकडे मंडळी वा, असं या या पटाक या इकडे पकडनात, असं पकडनात या मंडळी
हा या या इकडे इकडे लाईन घ्या. या साईडला या. आई या, तुम्ही बसा.
Birthday आहे का
वा.
अरे नको, हे खुर्च्या फिरच्या.
बसा.
ये रे बामणे इकडे उभा राहा.
बरं आहे.
नाही नाही या.
नका नका.
अरे आमचा ज्युनियर सांगायला नाही मग कुणाला घ्यायचंय बेटे हो,
अरे इकडे हो ना.
मला
तुमचा बॉस आहे सगळ्यांचा ते उद्याचा हगरा ज्युनियर संघ आमचा.
ज्युनियर.
तिकडे बघते.
अरे ती वाच इस्तू पेटवली
गप्प बसा, शब्दाने कुणी कुणाला दुखू नका.
लयच नाही सांगा.
आता या ठिकाणी
बदल नाव उद्या.
कानात काय
आमच्या मित्राचा एकदम जवळचा आमचा मित्र राहुल टी आर राहुल,
बघ काय आहे ते.
तुपे.
हा राहुल तुपे आमचा एक जवळचा मित्र, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसा निमित्ता निमित्तानं
पाचवा.
आणि त्यांनी वाढदिवस कधी आहे सांगितलाय?
निमित्तानं निमित्तानं घेऊ आपण, निमित्तानं नका, हा त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सगळेजण गोळा मेळेले झालेलो आहोत
चार वाजता सांगितलं आहे म्हणून.
राहू दे ते, नका आपण उभा राहा. तुम्ही बसा, तुम्ही बसा, या या.
आणि या ठिकाणी सर्व आपली फॅमिली पण त्या निमित्तानं जमा झालेली आणि त्या निमित्तानं आता आम्ही सगळेजण मिळून आता केक कापणार आहोत, त्याचा बर्थडे celebration करणार आहोत. आणि तुम्हाला त्याच्या थोडक्यात परिचय सांगायचा म्हणजे हो सध्या आता कॅमेरामॅन म्हणून सध्या त्यांची चांगलीच ओळख आहे.
celebration करायचंय.
त्यांनी हॉलिवूडमध्ये टॉलिवूडमध्ये पण, हॉलिवूडमध्ये नाही सॉरी, पण टॉलिवूडमध्ये पण कॅमेरा हँडलिंग केलेलं आहे, शिकलेले आहेत तिकडे शिक्षण आणि
याची करमळ बघा ना.
हा
ते आता सध्या आपल्याकडे आलेले आहेत आणि आता त्यांचा या ठिकाणी दणक्यात बर्थडे साजरा करणार आहे सगळी फॅमिली.
हा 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 हा
पुन्हा आपली सगळ्यांची महाराष्ट्राची सुप्रसिद्ध काय गायिका नाही आपलं हे
काय काय का हा काय का जा गेलाय ती.
ऍक्टर जानू या ठिकाणी आता तिच्या साईडला उभारून लगेच केक दोघं जण कापणार आहेत. पुन्हा इकडं ही आमची नकुशा महाराष्ट्राची फेवरेट, इकडं आई महाराष्ट्राची फेवरेट, इकडे आपली फॅमिली. आणि या ठिकाणी
हे नाही.
वाढदिवसाचं गिफ्ट आहे बाबा.
काय हत्यार खेळ,
काय बी करतोय.
एवढं मोठं खेळ.
अरे पण त्या खेळाचं काय महात्मा तुम्हाला माहिती आहे का कोणाला?
बरं बरं
हा या ठिकाणी थांबा थांबा मला सांगू दे, या ठिकाणी आमचे हे मामा पौळ राहणार कोपरा, त्या कोपऱ्यात राहतील, आता गावाचं नावच कोपरा आहे.
आ,
पण त्यांनी या ठिकाणी आता आमच्या मित्राला राहुलला असं केळ बी मोठं नव्हतं का?
कोपऱ्यात घालून हाणायचं. जसं करत तसं आपल्या
एकाच घासामध्ये खप खपवून टाकेल तो, एवढं खेळ बक्षीस दिलंय त्याला. बाबा बाबा राहू द्या आता केळ दिसू द्या, या काय जाऊ द्या, फुल नाही फुलाची पाकळी म्हणजे तसं केळ नाही खेळाचं, मार्ग कोण का होईना पण दिलेलं आहे खायला.
काय ना
आता खायला मग खेळ काय खायचं काय करतो, शिकरण करून खायला का काही करून खायला.
बाबा.
तुला कसं काय वाटतं आता राहुलचा, आपल्या राहुल भाईचा बर्थडे वाढदिवस आहे
आ, इकडे इकडे.
मला
आज, प्रकट दिवस आहे,
आई.
मला तर लय भारी वाटतंय.
त्याला बुके हाणायचे.
अंकलला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आ, धन्यवाद
तुम्हाला कसं वाटतंय?
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मला पण भारी वाटतंय. अंकलला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हादरिक हादरिक
आद्रिक.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुला कसं वाटायला
हे गण्या, तुला कसं वाटतंय?
मला तर कितीतरी चांगलं वाटायला की बाबा कितीतरी.
तुझे डोळे भरून येले असतील हा?
हा.
चार वाजता सांगितलं बर्थडे आहे म्हणून त्याचा.
हो.
हो, आणि बघ ना लाज नसल्यासारखं खुशाल चार वाजता हळूच सांगते माझा बर्थडे.
लय उशिरा.
नाही नाही, साडेपाच
सकाळी सांग.
व्हिडिओ काढत नाही.
सहा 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 वाजले होते.
साडेपाच सहा होते.
पाच सहा वाजत आले होते की.
हा, पण सकाळी म्हणले असते तर काही काही बी केलं असं लेकरांनी
राहुल ना
ध्यानात नाही का?
सांगायचं.
वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक
हा, हा.
धन्यवाद.
आ, त्यांना गुजे बिस्किट नाही का आणला गुजे?
गुडे गुडे.
गुड्डे आणा, पार्ले आणा, चांगलं पुन्हा एखादं हे सोनपापडी आणा लहान हल्ल्यावानी.
हा. ते काय नाही, पण गुदे बिस्किट पुढे आणाय पाहिजे आता.
आई ओवाळून घे.
काय बाबा नाही नाही आता ववाळणी चालू आहे, आता ववाळणी काय करू आता, जशी घडल तशी घडल ववाळणी, घडू द्या ववाळणी, घडत असते ववाळणी.
हो, जसं घडल तसं घडल. हा. आणि काय करा, आईला ओवाळा ना त्या दक्षिणा टाका.
त्याला कुठं नेऊन ठेवावं आता, आता काय करायचं?
त्याला आहे पारशे कपडे उद्या घालायला
काय वाजवा रे?
वा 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 वा, काय वाजव की बाबा.
काय ए वाजवा ना.
केक कापते असते. जसं घडल तसं घडल.
ए, वाजव नाही. ती माझ्याकडे घाबरतो का हा, तू घाबरतो का?
ए ज्युनियर संघा, तुमचा ज्युनियर संघा घाबरायलेला आहे तरी त्याला कुणी शब्दाने दुखू नका.
ते
तू घाबरतो?
माणसं घाबरेल काय?
तुमच्याकडे बघतोय.
हा
घाबरत नाही.
हा.
नाकाला चटका, नाकाला नाकाला जरा पुढं हसती.
बॉडी बिल्डर.
अरे
हा खावा लागत नाही तुला नाही म्हणून तसं करून
हम्म.
त्याला बरं पुढं पुढं करता इथं साखर खायला.
आयु
लय वाट लावली त्याची.
थांबते.
डोळ्यात घालताल गाप दिशाने
कापून त्याची गोटी काढून घ्या.
करताल आंधळ.
पुन्हा कॅमेरामॅन नाही आपल्याला दुसरा भेटणार लवकर असा.
नको शमिशा जावशील बघ.
बघा
काय उतर.
बघा, कॅमेरा मॅन नाही तर नकुशी ओवाळायला लागली.
त्याची वाटच लय लावली.
बघा बघा, हा.
बघा घ्या बघा
हे आमचा गणू शेठ आहे. कॅमेरामॅनला काहीतरी आणलंच का?
गुदे बिस्किट नाहीच का आणलं बाबा?
दहा रुपये होते तुझे. काय केले दहा रुपये? आठ दहा रुपये.
त्याला आणून खाल्ला बिस्किट.
आज फक्त बाबा घेता.
होय, दहा रुपये.
बाबालून घ्या.
ए बाबा बाबा, काय करणार पन्नास मिटलं हातानं.
साखर टाकी हातामध्ये द्यावं लागते. आलो बहिणी आव मामा यो तसं करून लागत आहे तुला.
हा, फेका तोंडात साखर.
दक्षिणा टाकलं का नाही?
ए यार आज ज्युनियर संघाला दिसू दे ना.
हा, तू का रे बसला?
तुझ्या आईचा कोला हाणला तुझ्या चावला
हो, धरा वहिनी.
बघताय की कसं वावळायलेत कशी.
दिसला पाहिजे त्याला बी आता बसून कळालं पाहिजे इथं काय गडबड होते, काय गोंधळ
Happy birthday.
काय काय नाही.
चालतोय यांचा.
एक मिनिट, दोघं या ना इकडे, मला दर्शन घेऊ द्या.
काय दर्शनाचं करायचंय, राहू दे आता.
दर्शन घ्यायची गरज नव्हती. आता कसं मोठ्यांचा आशीर्वाद
काय नाही आपलं असं.
बघा की हं?
देणं घेणं पण चांगली गोष्ट असते.
आशीर्वाद असंच चांगलं व्हावू द्या, असंच मोठं बना,
या ठिकाणी स्वतः आपला टी आर राहुल
काहीतरी कला मायबापाला त्यांची काहीतरी इच्छा पूर्ण करा, स्वार्थ करा,
स्वतःच बी काहीतरी स्वार्थी करा, स्वतःच्या पायावर
स्वार्थ करायचं
हा जगामध्ये काहीतरी
उभा राहा.
हा ए, हे लाईन घ्या, हे लाईन घ्या, आम्ही राहिलो इकडे.
नाव कमवा, काहीतरी कीर्त करा. हा
चला ओके, धन्यवाद धन्यवाद.
चला.
चला राहुलला वाढदिवसाच्या कोटी कोटी बैलगाडी भरून, ट्रक भरून, पिकअप भरून,
आता वाम्या वाम्या.
हा.
इमान भरून
त्यांच्या इमाईन भरून
बैलगाड्या
गेली चालला.
शुभेच्छा.
साध्या बैलगाड्या.
चला वन टू थ्री स्टार्ट.
आ!
लावावं लागतंय, चांगलं तोंड होतं.
ए, आता, ए,
अरे
थांबा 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 थांबा.
येड्यावानी इतकं असतं का? इतकं असतं का? थांब रे. आता ए, लाड.
हा बस झालं.
बस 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 बस.
थांब.
आरडू नका रे ती पोरग.
थोडं एक बोट चिटकवायचं असतं का काय बी?
ते म्हणत असेल कुठं आहे का काय आहे का?
आणलं वाटोळ करून हा लावलाय आता
राहू दे बे, बस करा.
हो का इकडे बघा.
आदरानं रिस्पेक्ट न लावलाय
हा बस आता तेवढं.
बस करा, बस.
थोडासा, ठीक आहे.
मान.
असं पाटाक पटाक घ्या.
मला बी लावायचं आहे.
पटांगण गण
हो का?
अहो का माय.
पटांगण दी.
त्याला लावा.
बाबा बाबा
बाबा बाबा ओय.
ए.
हो का?
ओय सुपरमॅन.
हा ना उडी.
अरे अरे
इकडे का आपला
नाही चांगलं
लाईनीला उभा राहा व्यवस्थित.
इकडे ते अंकल.
ना ना आहे ना होते
बघा नाही जेवण केलं म्हणते
हा वर.
हा, घ्या ही लाईन घ्या. हा. नीट खा की.
आम्ही मजा करू नको, तू दिलेलं बक्षीस केळ आहे ना, पुन्हा तिकडे शेडकडे नेऊन तुला चालतील पुन्हा.
हा.
तुझं
<laughs>
हा ते झोपलं का त्याचं हळू नाक दाब, तोंड वाचलंय गप्प बुकी.
ए, इकडे कर.
आता तर केलं तिथे कुठं काय घटना घडत विचार ध्यानात असून
चला आता या ठिकाणी आई स्वतः राहुलला केक चारताना पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्राची लाडकी फेवरेट सुपरस्टार नकुशा या ठिकाणी राहुलला केक चारताना गप गप्पा.
चला त्यांना चारा.
सरकार.
गप गप्पा.
हा, उली उली तोड के जानो.
ए बाबा त्याला चारून संपवून टाकताना
परत एकदा आपल्या महाराष्ट्राची सुप्रसिद्ध कोकिळा
हा.
केक चारताना
वडकी अशी वडकी चार बोट भरपूर तिकडून दाखव.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध काय मच्छीमारी
मला का मला तुम्हाला तुम्हाला पण हा जरा तुम्ही खा, तुम्ही खा मला.
लय वेळ नाही दिसले नाही.
मच्छीमारे मच्छीमारे
ए इकडे लावा.
इकडे इकडे घ्या.
हसून बाई मरायची बारी
हा या ठिकाणी बघा आमच्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मच्छीमारे आमचे नाना आमचे वडील या ठिकाणी राहुलला केक चारताना.
किती किती लावले तोंडाला.
तिकडं चालतं, तिकडं तोंड वाजत
इथं येऊन उभा राहा.
वाटा खायला तोंड वाजताय पोरग मस्त उग.
अहो माय पोरग इकडं.
खातीन बितीन
चला आता या ठिकाणी केकाचा खाण्याचा खाण्याचा चारण्याचा खाऊ घालण्याचा खाण्याचा प्रश्न इथं खुटायलेला आहे.
ए हा हा आ आ
काय करते तिकडून टिलीलिली म्हणा.
या ठिकाणी आहे ना मग घटना असतात, ते घडत असत्यात,
तुला काय बाईचा बर्थडे टिलीलिली बाईचा बर्थडे
आ
घडवायच्या असत्यात, होऊन गेल्या.
टिलीलिली. हा टांग्या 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 टांग्या.
हा.
लाव ना
लावा लागतं वेळ
आता बया.
सगळं काढावं लागतंय आता चिकन.
लाईट कराकडे.
ए, ए.
एक
झालं का तुमचं? आम्हाला खाऊ द्या मग आता.
हा.
बघा हे पोराला नाना कसं
ए ऐका, बड्डे आता झाला इथं काय आता प प दक्षिणा परदक्षिणा सांगावी बाबा,
थांब के बाबा.
धाव का नानाला खवळी
काय दक्षिणा झाली, आईचा आशीर्वाद घेतला, बाबांचा आशीर्वाद घेतला, बस.
तुम्हाला अंकल.
प्रतिक्रिया कळवायच्या राहिल्या.
ए एक गाणं होऊ द्या, Janu Nakushiche एक गाणं.
चला
हा
सगळे एन्जॉय करू.
आता आपल्या राहुलच्या वाढदिवसानिमित्त आपल्या महाराष्ट्राच्या सुपरस्टार दोन्ही या ठिकाणी एक छोटासा डान्स करून दाखवणार आहेत.
हा हा द्या ना.
तर तुम्ही ते डान्स शांत चित्तेनं ऐकून ठेवा, ही आमची नम्र विनंती.
त्याच्यामध्ये आमचा छोटासा गणू कार्यक्रमाला तयार आहे. गणू आमचा उठ.
अरे त्या गाण्याला केक नाही.
हा,
झालं बघा ताई.
जर एवढं त्या घरी
हा, बघतोय.
धर ग माय, धर. ए, घ्या बाय माय, इकडे इकडे घ्या. आणि धर ग माय. आ, तोंड भरवीन मग रागात आलं गे, रागात आलं.
थांबा थांबता व्हिडिओ.
हा.
नाचा ना ग.
त्याला नाही कळत मग त्याला सांगितलं.
ए, गाण्या.
घेऊ.
ए, खरं.
करू नका.
त्याला चाराय गेलाय ती ती खाय नाही.
त्याला शेपट दे का त्याला वाटीमध्ये टाक. केक.
तुला
हा, कोणत्या गाण्यावर तुम्ही नाचणार आहे सांगा.
गाणं तर लावा.
गाणं लावून
तसलं नको घेऊ.
नाही ते गाव दोघी क- त्यांच्या त्यांच्या तोंडाने क- ग- गाऊन नसतात ते.
हा, जसं घडेल तसं घडेल.
हम्म. म्हण. तुका म्हणे हेची सर्व सुख.
टिलिली, डुपुक, टिलिली.
बादल बरसा बिचोली सावन का पानी
सावन का पानी.
चो चो ची सो भक्त जवानी ए बुद्धू.
घे घे, तू थोडी लाईन.
गाणंच येत नाही पुढचं.
हा, घ्या मोरचा एक डान्स अजून उद्या वाढदिवसानिमित्त चला ठसके बाज लावून उद्या एखादी जरा.
हा. उगवली चुकराची चांदणी.
हा. हा.
हे गाणं लक्षात ठेवा, हे गाणं आपला व्हिडिओ करायचा.
डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, अहो घ्या ना अहो या ना आंबा तत्तापुरी या ना आंबा तत्तापुरी.
सोपं काम आहे म्हणा.
त्याला लय तकलीफ व्हायली, तुम्ही करायला.
रडू नका, रडू नका, रंगू नका.
त्याला त्याला बघा, त्याला आवरा, त्याला आवरा, त्याला आवरा.
थांबा, एक एक आपल्या महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध अं, ढुलकी वादक.
ये इकडे इकडे.
पुन्हा ढुलकी वादक तुमच्या दाखवा कला. डान्स करतो तू कोणतरी.
अरे दादा कुठे गेला गं?
अरे बाबा, तुझी सेपरेट आहे.
हा, हे ढोलकी वादक आहे, तबला वादक आहे.
चल दादा, तुझ्या पोटाची कला दाखव आता शेवटला. आज तुझी कला दाखव पोटाची, चल.
पोटाची कला नाही का? ए, ढोलकी वादक इकडे.
अरे या इकडे.
तुला जे येतं ते घे ना.
हे तुझे मला, हे तुम्हारे
तुला जे येतं ते घे बाकी.
चाटून घे की बोट.
बोट चाटून घे.
लाजायचं नसतंय. लाजल्यानंतर काय होतं? तुला
असे हो, गड्या गड्या ही लाईन घे.
ए, तिथं लावा टीव्ही ह्याला, टीव्ही ह्याला गाणं लावा टीव्ही ला.
इकडे,
हा, असं आहे का?
हा, रेडी, हा, घे. ए ढोलकी वाद का?
ए, गड्या.
ढोलकी वाजेल बाबा बाकी ढोलकी वाजल पुन्हा.
गाणं लाव, गाणं लाव.
हा,
एका धक्क्यात मुंबई पुन्हा ढुलकी वाजली.
ना ना.
बाबा. घे.
हा.
घे ते घे. तू ह्याला कोणत्या गाण्यावर?
तसं घ्यायचं असतंय.
हा,
येत नाही येत नाही नसतंय म्हणायचं.
लाव सोबत चला हा.
मला येत मला गाणं म्हणतात, एक तुझे मनी एक माझी दरी, तुला सांगता समजन का, या गोव्याची बाजार हात हात देशील का?
हा, बोल राऊंड, हा, आपली आपली लाईफ. हा नको.
अरे वाघ, अरे वाघ.
हा. हे आपण डान्स शिकलेला आहे.
दादू अंकलची बारी आता या ठिकाणी. बाहुडू अंकल बी आहे तिकडे. हा, ही हा, ही सितार वादक आहे ती. सितार वादक. हा, ए.
टांगा टांगा.
ही सितार वादक आहेत आमच्या महाराष्ट्रात सुप्रसिद्ध सितार वादक आणि तबला वादक. हा, घ्या.
हा, बरं, हा, घ्या ते. ए, काय घ्यायचं आहे? चल, तुझ्या पोटाची कला दाखव.
बरं, हा असं तुझं.
दोघं सोबत करा रे, कोणाचं का चांगलं येतं बघू हा.
चांगलं बघू, हा, सितार वादक, तबला वादक.
आई भारी.
सगळ्यांना चल, सगळ्यांना चल,
हा, चल, गणपत.
उतरा खाली.
गणपत.
बरं, हा. सांगा सांगा होऊ द्या एकदा.
तंगा तंगा तंगा
तिघा जणांचं होऊ दे, तुम्ही झाले सगळं.
आयु.
तिघं पोरं पोरं येऊ दे. हा, सांगा, सांगा.
हो, हो, गुरु, हो, गुरु.
हा, चल चल हा.
हा, लहान लेकराला मध्ये घ्या जरा.
ते असं काहीतरी करते की
ते असं मी काय तिकडं सांगा, सांगा.
तंगा तंगा तंगा.
हा, घ्या, हा. दोन स्टेप घ्या. कॅमेरा रोलिंग, रेडी, हा, ऍक्शन.
तंगा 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 तंगा.
ए, तांगा तांगा हा.
मला नाही येत ते.
बरं, घे, करा. बरं, तुम्ही दो- दोघं जण करा. हा, कर, हा.
हे हे व्हायला लागले.
हा.
बादल बादल.
हा, घे, रेडी, कॅमेरा रेडी. हा, इथं कडं मागून मी गाडी ना.
हा, ऍक्शन.
हसू नको तू.